उत्कर्ष निवृत्ती दुटे यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार संगमनेर येथे ध्येय गौरव सन्मान सोहळ्यात दोन हजार पंचवीस प्रदान नमस्कार आपण पाहत आहात युट्यूब चॅनल युवाध्येय ध्येय उद्योग समूह आणि युवाध्येय वृत्तपत्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर येथील व्यापारी असोसिएशन सभागृहात राजूर येथील उत्कर्ष निवृत्ती दुटे यांना प्रदान करण्यात आला उत्कर्षा निवृत्ती दुटे ह्या कला क्षेत्रात कार्यरत आहे त्यांनी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट नेल आर्टिस्ट मेहंदी आर्टिस्ट ज्वेलरी डिझायनर आणि आरीवर्क इत्यादी कला अवगत करून राजूर या ठिकाणी स्वतःचा उत्कर्षा मेकअप स्टुडिओ सुरू केला नवरीसाठी लागणारी सर्व ज्वेलरी त्या हाताने तयार करतात त्यांच्या कलेचा नावलौकिक एवढा झाला आहे की इन्स्टाग्राम आणि युट्यूबसारख्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ती ज्वेलरी महाराष्ट्रभर मागवली जाते त्यांच्या या कलाक्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राज्याच्या सामाजिक चळवळीतील ज्येष्ठ नेते कारभारी उगले प्रमुख वक्ते म्हणून ॲडव्होकेट सागर शिंदे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शिक्षक नेते हिरालाल पगडाल गाथा परिवाराचे अध्यक्ष उल्हास पाटील शिक्षण तज्ञ संदीप वाक्सवरे सेवानिवृत्त मुख्याध्यापक कारभारी देवारे होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवादेहाचे संपादक लहानू सदगीर यांनी केले वृत्तपत्रे लोकशाहीत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत युवादेह अत्यंत प्रामाणिक आणि निर्भीडपणे कार्य करत तेरा वर्षांपासून वास्करपर्यंत पोहोचवत आहे अध्यक्षीय मनोगतात ज्येष्ठ नेते कारभारी उगले यांनी बोलताना सांगितले की युवादेय माध्यम म्हणून जरी काम करत असले तरी चळवळीतची भूमिका ते निर्भीडपणे मांडत आहे विद्यार्थीदशेपासून मी स्वतः साक्षीदार आहे सत्याच्या कसोटीवर युवादेह हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि समाजकार्य त्यांना माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या ध्येय उद्योग समूह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे ज्यामध्ये प्रसार माध्यम क्षेत्रात युवा ध्येय कृषी क्षेत्रात ध्येय अॅग्रो प्रोड्युसर कंपनी लिमिटेड फायनान्स क्षेत्रात ध्येय फायनान्स शैक्षणिक क्षेत्रात ध्येय करिअर अकॅडमी आणि आता आय टी क्षेत्रात ध्येय आय टी ऍप म्हणजे खऱ्या अर्थाने अत्याधुनिक तंत्रज्ञान अवलंबून समाज कार्य करीत आहे सर्वांनी आपल्या डोळ्यासमोर ध्येय ठेवूनच जीवनाची वाटचाल करावी म्हणजे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही असे ते म्हणाले या कार्यक्रमाला पुरस्कारती मित्र परिवारासह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भवर यांनी केले